गॅस्ट्रोएन्टेरोलॉजी आणि एंडोस्कोपीवरती आधारित आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये केअर सिग्मा हॉस्पिटलमध्ये एका लहान बालकावरती पार पडलेल्या एंडोस्कोपीचं सादरीकरण जगासमोर करण्यात आलं, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरने सर्वोच्च पुरस्कार जिंकले. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर येथील केअर सिग्मा हॉस्पिटलच्या डॉक्टर आशिष गांधी व डॉक्टर उन्मेष टाकळकर यांनी सादर केलेल्या विशेष वैद्यकीय केसचं जगभरात कौतुक केलं गेलं. या केसबाबत आणि पुरस्काराबाबत डॉक्टर आशिष गांधी यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे.
नुकत्याच घडलेल्या DDW digestive disease week 2025 हे सॅन डिएगो इथे घडलेल्या सगळ्यात मोठी विश्वस्तरावर होणारी जी गॅस्ट्रोएंट्रॉलॉजीची जी परिषद आहे, इथे वर्ल्ड कप ऑफ एंडोस्कोपी या सेशनमध्ये संभाजीनगर येथून सिग्मा हॉस्पिटल येथे घडलेल्या आपल्या एका टीमला सेकंड प्राईज मिळालेला आहे. आणि हे एक दुर्मिळ मोमेंट आहे, पण एक रेअर आजार अकेलेजिया कार्डिया, ते पण एक लहान मुलगा, नुकताच चिमुकला एक 2 वर्षाचा मुलगा, ज्याचं वजनही वाढत नव्हतं, ज्याला सारखं सारखं न्यूमोनिया होत होतं, ज्याला अन्न आणि पाणी गिळायला त्रास होत होता, अशा एका हेल्पलेस मुलाला आपण ब्रॉन्कोस्कोपी म्हणजे श्वसन नळिकाची जी दुर्बीण असते त्याला काही नवीन पद्धतीने मॉडिफाय करून तोंडावाटे आपण त्याची एक मोठी सर्जरी घडवली. ही सर्जरी मराठवाड्यात पहिल्यांदाच घडली आणि राष्ट्रस्तरावरती आणि विश्वात ही सर्जरी पहिल्यांदाच घडली अशा प्रकारे की ब्रॉन्कोस्कोपी ह्याचा वापर पहिल्यांदाच झालेला आहे. ही गोष्ट ग्लोबल स्टेज म्हणजे विश्वस्तरावरती त्यांनी रेकग्नाईज केली. 7 ते 8 वेगवेगळ्या देशातून काही ठराविक व्हिडिओज निवडण्यात आले होते, ज्याच्यात आपलाही व्हिडिओ होतो. खूप टफ कॉम्पिटिशन झाली. 8 देशातले 8 जजेसनी याला मान्यता दिली, रेकग्निशन दिलं. याच्यात आपल्याला आपण सेकंड प्लेस गाठलेली आहे, ज्याच्यासाठी त्यांनी वर्ल्ड कपने आपल्याला रिवॉर्ड केलं. आणि ही प्रोसिजर घडल्यानंतर हा पेशंट 4 किलो वजन वाढवून आपल्यासमोर आलेला आहे. व्यवस्थित अन्न घेतो आहे, पाणी पितो आहे, आता त्याला ठसका लागत नाही, त्याला न्युमोनिया होत नाही आहे, चांगलंपणे खेळतो आहे, मोबाईल बघतो आहे. या सगळ्या गोष्टीत सगळं काही तोंडावाटे जी प्रोसिजर घडली, शरीरावर एक पण टाका किंवा चिरफाड करण्यात नाही आली. हे या प्रोसिजरची वैशिष्ट्य आहे. DDW ही कॉन्फरन्स एका प्रकारे आपल्यासाठी दिवाळीसारखी मोठी कॉन्फरन्स असते आणि ही प्रोसिजर केअर सिग्मा हॉस्पिटलमध्ये घडण्यात आली. याच्यात डॉक्टर उन्मेष टाकळकर सर यांचं मला खूप सपोर्ट मिळालं, साथ मिळाली. त्यासोबत वरिष्ठ जे सिनियर ॲनेस्थेशिओलॉजिस्ट आहे डॉक्टर प्रमोद अपसिंगेकर सर, जे बालरोग तज्ज्ञ आहेत डॉक्टर मंदार देशपांडे आणि यांची टीम अमृत रुग्णालयवरून, आणि जे सिनियर टेक्निशियन आहे डॉक्टर बाबासाहेब टकळे यांचं सगळ्यांचं सपोर्ट आणि टीमवर्क या पेशंटला लाभलं, ज्याच्यामुळे तो बरा झाला.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.